राज्य सरकारने ह्या ठिकाणी राबवलेली आहे. की मी तर तुम्ही कोणी आणलेलं नाही, या कोणी मंत्र्यांना आणलेलं नाही, ही आपल्या राज्य सरकारने, महायुती सरकारने दिलेली आहे. ह्या योजनेचा लाभ प्रत्येक व्यक्तीला, महाराष्ट्रातल्या प्रत्येक मो मजुरी करणारा, काम करणारा प्रत्येकाला ह्या योजनेचा लाभ भेटला पाहिजे. या दृष्टीनं शासनाने अतिशय चांगलं पाऊल उचललेलं आहे की त्याच्यामध्ये आमदारांच्या हस्ते हे सर्व योजना घराघरापर्यंत, आणि मी ठरवलेलं आहे की प्रत्येक गावामध्ये जाऊन त्या ठिकाणी नोंदणी करायची, ताबडतोब चिठ्ठी निघाली जागेवरच पेटी द्यायची. तिथं जिल्ह्याच्या ठिकाणी बोलवायचं, परत तालुक्याच्या ठिकाणी बोलवायचं, अजिबात करायचं नाही. ताटवलं ठेवायचं उन्हामध्ये, पावसामध्ये, हे होणार नाही. माझ्या मतदारसंघात तरी प्रत्येक गावाच्या ठिकाणी आम्ही पेट्या घेऊन जाऊ. ते अधिकारी असतील, कम्प्युटर असेल, लॅपटॉप असेल, ते भरून घेतील. तिथे पावती निघाली, ऑनलाईन झालं, तिथल्या तिथे द्यायचंय. कोणाला तात्काळ ठेवायचं नाही, तिथे या, इकडे या, इकडे अजिबात नाही.
शहादा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार राजेशदादा पाडवी हे नेहमी लोकाभिमुख असे निर्णय घेत असतात आणि याच्यातील त्यांनी दिलेली प्रतिक्रिया ही लोकाभिमुख आहे, लोकांना आवडणारी ही प्रतिक्रिया असल्याचे आपल्याला नमूद करता येईल. कारण प्रत्यक्षरित्या मजदुराला या ठिकाणी थांबावं ला थांबावं लागतं, रेंगाळत थांबावं लागत असल्यामुळे त्या दिवसाचा रोजगार देखील या ठिकाणी बुडतो आणि प्रत्यक्षरित्या हॅरेसमेंट होते ती वेगळी. आता या निर्णयामुळे लोकांनी अतिशय चांगल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत.